हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
नमस्कार मंडळी, नाशिक लोकसभा मतदारसंघाचे तरुण, उच्च शिक्षित, सर्वसामान्य व शेतकरी कुटुंबातील अपक्ष उमेदवार धनाजी अशोक टोपले. तुम्ही एकदा विश्वास ठेवून मतदान करा. तुम्हाला शब्द देतो की तुमच्या सुखात नाही पण दुःखात नेहमी सोबत असेल. आयुष्यात मी ज्या परिस्थितीतून पुढे आलो आहे त्याची पूर्ण जाणीव मला आहे. मी तुमच्यासमोर माझा वचननामा ठेवतो आहे. आमचा वचननामा. सर्व शेतकऱ्यांचे शेतबिल मोफत करण्यासाठी केंद्र सरकारकडे मागणी करणार. शेतकऱ्यांना दिवसा किमान 12 तास लाईट कायमस्वरूपी मिळावी यासाठी सरकारकडे मागणी करणार.
ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न शासनाकडे मांडणार.
इयत्ता पहिली ते ग्रॅज्युएट सर्व विद्यार्थ्यांना बस सेवा मोफत करणार. गिरणारे येथील बाजारपेठेला आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्थान मिळवून देणार. हरसूल येथे सर्व सोयी सुविधांयुक्त हॉस्पिटल बनवणार. इगतपुरी तालुक्यातील जी गावे पाण्यापासून वंचित आहेत त्यांचा पाण्याचा प्रश्न मिटवणार. घोटी इगतपुरी येथील इंद्रायणी तांदळाला आंतरराष्ट्रीय दर्जाची बाजारपेठ मिळवून देणार. सिन्नर तालुक्यातील गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावणार. मतदारसंघातील अनुदानित व शासकीय आश्रमशाळांना डिजिटल करण्यासाठी प्रयत्न करणार. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हरसूल येथे भरतीपूर्व पोलीस प्रशिक्षण केंद्राची मागणी करणार. नाशिकमध्ये मेट्रोची मागणी करणार. मतदारसंघातील खेड्यापाड्यांवर बस सुविधा निर्माण करून देणार. नाशिक डेपोसाठी बसेसची मागणी करणार. शासकीय जिल्हा रुग्णालय येथे गोरगरीब जनतेला चांगल्या सुविधा मिळाव्या यासाठी प्रयत्न करणार. गाव तेथे वाचनालय ही मोहीम प्रत्येक गावात राबवणार. तरुण वर्गाचा रोजगारांचा प्रश्न मांडणार. केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत त्यांना 100% अनुदान मिळावा यासाठी मागणी करणार. शेतमळ्यांना जोडणारे रस्ते यासाठी निधी उपलब्ध करून देणार. बचत गटांना 100% अनुदान मिळावा यासाठी प्रयत्न करणार. अंगणवाडी सेविका यांच्या समस्या केंद्र सरकारकडे मांडणार. चाकोरे चक्रतीर्थ येथे पर्यटन स्थळ विकसित करण्यासाठी प्रयत्न करणार.
सर्व समाज घटकातील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण कसे दिले जाईल याकडे विशेष लक्ष देणार. नाशिक परिसरातील रस्त्यावर राहणारी गोरगरीब जनता यांच्या निवासाची सोय करून देण्यासाठी प्रयत्न करणार. मतदारसंघातील सर्व ग्रामीण भाग साक्षर कसा होईल याकडे लक्ष देणार. शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य हमीभाव मिळावा यासाठी सरकारकडे मागणी करणार. गिरणारे येथे टोमॅटो बाजारपेठेसाठी निधीची मागणी करणार. घरकुल योजनांसाठी सरकारकडे 2.50 लाख अनुदान मिळावे यासाठी मागणी करणार. अंजनेरी येथील पर्यटन विकास स्थळाला चालना मिळावी यासाठी प्रयत्न करणार. सरपंच व सदस्य यांना योग्य अनुदान मिळावा यासाठी प्रयत्न करणार. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये अजूनही ग्रामीण भागामध्ये लाईट सुविधा नाही, तेथे सौर लाईटची व्यवस्था करणार. नाशिक शहरामध्ये CCTV बसवण्याचे काम करणार. मतदारसंघातील अनाथ आश्रमातील विद्यार्थ्यांना चांगल्या सोयी सुविधा उपलब्ध करून देणार. मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त प्राथमिक आरोग्य केंद्र बांधण्याचा प्रयत्न करणार. विद्यार्थ्यांच्या सोयी सुविधांसाठी जास्तीत जास्त शासकीय निवासस्थानांची सोय करून देणार.
निसर्गाच्या वाढत्या तापमानाचा विचार करता 50 लाख झाडे वाटप करणार.
बर का मंडळी, ही लढाई माझ्या एकट्याची नसून सर्वसामान्य जनतेची आहे. येत्या 20 मेला कुठलाही विचार न करता बहुसंख्येने मतदान करा, हीच नम्र विनंती. आपलाच धनाजी भाऊ टोपले, तरुण युवा नेतृत्व, उच्च शिक्षित अपक्ष उमेदवार, नाशिक लोकसभा मतदारसंघ 2024.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.